छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीला कोल्हापुरात उत्साही वातावरणात सुरुवात झाली कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयात देखील छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे चौऱ्याण्णव शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले यावेळी जिल्हाधिकारी म्हणाले की हे वर्ष आहे दोन हजार एकवीस वर्ष हे शिवराज्यभेदभिषेकाचं साडेतीनशे सुद्धा आहे तर या निमित्त महाराष्ट्र शासनाच्या सूचनेच्या अनुषंगाने पूर्ण राज्यभरामध्ये सर्व कार्यालयामध्ये शिवजयंती साजरी होत आहे आपलं भाग्य आहे आणि याचा आपल्याला अभिमान आहे की आपल्या कोल्हापूर नगरीमध्ये किंवा या भागामध्ये शिवाजी महाराजांचे पदस्पर्श या ठिकाणी झालेलं आहे आणि महाराजांचा शौर्य आहे महाराजांचे धैर्य आहे महाराजांचं सर्व प्रशासन आहे ते या भागाने बघितलेलं आहे सकाळी मी पन्हाळा किल्ल्यावरती जाऊन आलो त्या ठिकाणी सुद्धा शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन केलं आणि जे राज्यभरातून ज्या वेगवेगळ्या ज्योती येत आहेत त्या जवळपास बाराशेच्या वरती ज्योतीसुद्धा त्या ठिकाणी ज्योती घेऊन युवक आलेले होते तर एक आजचा दिवस आहे तो एक अभिमानाचा दिवस आहे आपल्यासाठी आणि महाराजांनी जे जे काही प्रशासनामध्ये घालून दिलेले नियम होते किंवा मी तर असं म्हणेन की आपला भाग प्रगत असल्याचं कारण तेच आहे की महाराजांचे संस्कार आणि महाराजांचा अभिमान आहे तो प्रत्येकाच्या मनामध्ये त्या पद्धतीने सर्वजण एक चांगल्या पद्धतीने नागरिक म्हणून या ठिकाणी वावरत आहेत तर महाराजांनी जे काही ध्येय धोरण दाखवून दिले किंवा जे काही महाराजांचे प्रशासनामधले संस्कार होते ते आपल्यामध्ये आत्मसात करण्याचाही आजचा संकल्प आपण आजच्या दिवशी करायला हवा आणि छत्रपती शिवाजी महाराज मराठा यांची जयंती साजरी करण्यासाठी अधिकारी एकत्र आल्याने जिल्हाधिकारी कार्यालय उत्साहाने गजबजले होते दरम्यान कार्यालयातील इतर अधिकारी व कर्मचाऱ्यांनी प्रतिमेस पुष्प वाहून अभिवादन केले यावेळी अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते माझा महाराष्ट्र कोल्हापूर